संघर्ष योद्धा बबनरावजी ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामास सुरुवात करण्यात आली असून बॉयलर प्रदीपन समारंभ स्वप्नील दौंड यांनी सापत्निक बॉयलरचे पूजन केले तर गव्हाणीत कारखान्याचे उपाध्यक्ष माधवराव काटे त्रिंबकदादा चेमटे शिवाजी जाधव शहादेव पातकळ मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विन कुमार घोळवे आदींसह अधिकारी व कर्मचारी यांनी गव्हाणीत उसाची मुळी टाकून गळित हंगामाचा शुभारंभ केला असून चालू वर्षाचा गळीत हंगाम हा यशस्वीपणे चालण्यासाठी उत्तम प्रकारे नियोजन केले असल्याची माहिती कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विन कुमार घोळवे यांनी दिली आहे यावेळी प्रभारी कार्यकारी संचालक रमेश गर्जे प्रशासकीय अधिकारी पोपटराव केदार शेतकी अधिकारी अभिमन्यू विखे चीफ अकाउंटंट तीर्थराज घुंगरड चीफ इंजिनियर प्रवीण काळूसे केनियार्ड सुपरवायझर किसन पोपळे प्रेसिडेंट हेड चंद्रकांत शिंदे लीगल ऑफिसर शरद सोनवणे चांगदेव चौधरी आदींसह संचालक मंडळ अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगाम चोवीस पंचवीस साठी बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ व पूजन हा कार्यक्रम आज कारखान्याचे व्हाइस चेअरमन श्री सर उपस्थित सर्व संचालक शेतकरी कर्मचारी अधिकारी सर्व हितचिंतक पत्रकार या सर्वांच्या साक्षीनं खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला आणि येणाऱ्या एक चार ते पाच दिवसामध्ये कारखान्याचे उर्वरित ट्रायल्स पूर्ण करून प्रत्यक्ष गळीत हंगाम चालू करण्याचं नियोजन केलेलं आहे यंत्रणेचे बऱ्यापैकी मुकदम काही त्यातील जबाबदार मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती या सर्वांनी सहकार्य करून आघाडी थांगा मेसेज स्वीकारण्याचं नियोजन करण्यात आलं सर्वांच्या उपस्थितीबद्दल आभार व धन्यवाद महाराष्ट्र जयप्रकाश बागडे अहमदनगर शेपगाव